चाळीसगावचा राणा चमकला चेतक फेस्टिवल सारंगखेड्यात,सौंदर्यात पटकवला देशात दुसरा क्रमांक. महाराष्ट्रातील सारंगखेडा तालुका शहादा चेतक फेस्टिवल येथे अश्वांच्या बाजारात घोड्यांची स्पर्धा घेतली जाते. यंदा चेतक इक्वेस्ट्रियन प्रतियोगितेअंतर्गत नुकरा प्रजातीचा अश्वाची सौंदर्य स्पर्धा घेण्यात आली होती. यात जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील अश्वमालक रमेश पैलवान येवस्कर यांच्या राणा नावाच्या घोड्याने दुसरा क्रमांक पटकावलाय.
नाव रमेश तुकाराम येवस्कर, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव, राज्य महाराष्ट्र. चेतक फेस्टिवलमध्ये सारंगखेड्यात सुंदरतेत नंबर आलेला राणा घोडा दुसरा नंबर आला भारतामध्ये. पहिला हरियाणाचा, दुसरा तिसरा गुजरातचा आणि दुसरा आपला आला चेतक फेस्टिवलमध्ये. राणा घोडा हा हा गुलजार लाईनचा आहे आणि मारवाड लाईनचा आहे. एकदम कंडिशनवर बच्चा आहे, त्याच्यामुळे त्याचा दुसरा नंबर आला सारंगखेड्यामध्ये.
राणा घोडा हा 15 महिन्यांचा आहे. या स्पर्धेत देशातील पंजाब, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा आणि महाराष्ट्र या राज्यांमधून नामवंत व देखणे घोडे स्पर्धेत सहभागी झाले होते. या राणा नावाच्या घोड्याची उंची, रंग, चाल, डोळे, शरीराचा बांधा आणि यांचे नाचकाम परीक्षण करून विजेता घोषित करण्यात आला. या विजेत्या अश्वाला मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र, शॉल, पुष्प देऊन अश्वमालक रमेश पैलवान यवस्कर यांना चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल, उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, सरपंच पृथ्वीराज सिंग रावल या मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. त्यानंतर अश्वमालक रमेश पैलवान यांचे संपूर्ण जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व स्तरावरून कौतुक व अभिनंदन केले जात आहे. Anand Gangude, India Sting news, Chalisgaon.